घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आत्ता आजच्या जबरदस्त भागामध्ये एका वेगळ्याच विषयाची सुरुवात झाली. ऐश्वर्या आणि सारंगने जे घर गहाण टाकलेलं आहे त्या घरावरती त्यांनी तब्बल पंचवीस लाख कर्ज उचललंय आणि ते पंचवीस लाख कंपनीत टाकलेत. आता त्यांना स्पर्धा जिंकून पंचवीस लाख रुपये घर किमान सोडवून घ्यायचं आहे आणि घर सोडवल्यानंतर मग आपण जिंकल्यामुळे ॲपच्या मदतीने मग कंपनी हे करायची. हा हुशार ऐश्वर्याचा प्लॅन असतो, पण दोन्हीही हातातून निसटून चाललेलं असतं. तेलही गेलं आणि तूपही गेलं, हाती राहिलं धुपाटणं, अशी आता ऐश्वर्याची अवस्था होणार असते. ज्या वेळेला स्पर्धा जिंकून जानकीचे पंचवीस लाख आता जानकी घर सोडवण्यासाठी ज्या वेळेला वापरणार त्यावेळेला घराच्या अर्ध्या भागावरती जानकीचं राज्य आल्याचं किंवा अर्ध घर जानकीच्या नावावरती असल्याचं ज्या वेळेला तो कर्जदार सांगणार त्यावेळेला जबरदस्त धमाका होणार आहे. बरं, इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये आता इकडे ऐश्वर्याच्या सणसणीत चपराक देत जानकीने केलेला खुलासा अजून भयंकर आहे. एकाच वेळेला तीन सत्यांचा उलगडा होताना आपल्याला दिसणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं घराची मालकीण जानकी आणि दुसरं म्हणजे त्यानंतर कंपनी ज्यावेळेला रस्त्यावरती येईल त्यावेळेला जानकी एंटरप्राइजेस या कंपनीचे सुकाळ. या सगळ्यामध्ये आता नाना आणि सुमित्रा हे स्वतः आता जानकीची साथ देत काय निर्णय घेणार या व्हिडिओमध्ये पा. इकडे सुमित्रा देवी आईच्या समोर उभी असते. जेव्हा सुमित्रा देवी आईच्या इथे उभी असते तेव्हा आता तिकडे येते आजी. आजी सांगायला लागते, काय ग सुमित्रा, तू आता कुणासाठी प्रार्थना करतेस? सुमित्रा म्हणते, मी कुणासाठी प्रार्थना करणार, मी माझं घर वाचावं यासाठी प्रार्थना करते. त्यावेळेला आजी सांगते, अच्छा, तू घर वाचवण्यासाठी प्रार्थना करतेस तर घर वाचवण्यासाठी देवाकडे प्रार्थना करण्याची तुला काहीही गरज नाही आहे. घर वाचवण्यासाठी तुला प्रार्थना करायला पाहिजे ती ऐश्वर्या जिंकण्याची. माझी गुंडी जिंकली तर आणि तरच तुझं घर वाचेल. यावरती सुमित्रा सांगायला लागते, हे बघ आई, तू मला ऐश्वर्याचं काहीही सांगू नकोस. मला कोणीही जिंकलं तरीसुद्धा चालणार आहे. तू या सगळ्यामध्ये माझ्याशी उगाच वाद घालू नको. असं म्हणत सुमित्रा बोलते तर खरी, पण त्यानंतर ती विचार करते, मी जानकीची भेट घेणार आहे आणि हा घडलेला प्रकार एकदा जानकीच्या कानावरती किमान मला घातला पाहिजे. असं म्हणत इकडे आता तोपर्यंत जानकीला ऑलरेडी इकडे अवंतिका सांगायला लागते. अवंतिका सांगायला लागते, जानकी वहिनी, ऐश्वर्याने पूर्णपणे आता घराचा वाट लावून टाकलेली आहे. यावरती जानकी म्हणते, घराची वाट लावणी म्हणजे काय केलं? त्यावरती ऐश्वर्या सांगते, त्या दिवशी ज्या वेळेला खूप मोठा राडा झाला ना तेव्हा तिने सगळ्यांच्या समोर आता खुलासा केला की तिने या सगळ्यामध्ये घर गहाण टाकले पंचवीस लाखाला. यावरती आता इकडे सांगायला लागते ती की ह्या सगळ्यामुळे आता आईंना ती ब्लॅकमेल करते आहे की हे घर हे घर जर सोडवायचं असेल तर मला जिंकायलाच पाहिजे. असं म्हटल्यावर ती जानकीला जरा धक्काच बसतो. जानकी म्हणते, काय इतकी घाणेरडी ती खेळी खेळत आहे. यावरती आता मात्र सौमित्र तिथे येतो आणि तो सांगतो, जानकी वहिनी, तू या सगळ्यामध्ये ब्लॅकमेल होऊ नकोस. तुला कुणीतरी सांगायला येईल की ऐश्वर्या जिंकली पाहिजे तेव्हाच घर हे करता येईल. हे बघ, ही तुझ्यासाठी सुवर्ण संधी आहे. तू सुद्धा हे घर सोडवू शकतेस, ही गोष्ट तुला सिद्ध करायची आहे. त्यामुळे तुझ्यासाठी आता हा एक सुवर्ण संधी आहे. तू या सगळ्यामध्ये जिंक आणि आता ते पंचवीस लाख तू भर आणि घराच्या हिस्स्यामध्ये मालकीण हो. जानकी, भाऊजी, मला घराच्या हिस्स्यामध्ये मालकीण होण्यात काहीच स्वारस्य नाही, पण हे घर वाचवण्यासाठी मी प्रयत्न करणार. यावरती आता इकडे तिला सांगायला लागतो सौमित्र, हो तू प्रयत्न कर, मी वकिली डोकं लावून काय करायचं ते बघतो. मी या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला कसा चितपट करतो ना हे तू बघशीलच, फक्त तू माझी साथ दे. अवंतिका सांगते, हो वहिनी, तुम्ही ही स्पर्धा जिंका. आम्हाला आम्ही जिंकल्यापेक्षा तुम्ही ज्या वेळेला ही स्पर्धा जिंकाल तेव्हा जास्त आनंद होणार आहे आणि म्हणून तुम्ही ही स्पर्धा जिंका आणि मग पुढचं आपण बघूया. यावरती आता इकडे जानकी सांगते, आता काहीही होऊ दे, काहीही झालं तरीसुद्धा स्पर्धा मीच जिंकणार. त्यावरती तिला आता सांगायला लागते अवंतिका की तुम्हाला ब्लॅकमेल करण्यासाठी ऐश्वर्या काही ना काहीतरी कारस्थान करेल, पण तुम्ही या सगळ्यामधून सावध राहा. यावरती जानकी सांगते, नाही, एकदा ऐश्वर्याच्या कारस्थानांना भुलले आणि ऋषिकेशचा रोष उडवून घेतलाय, पण या सगळ्यामध्ये आता मी ऋषिकेशशी खोटं नाही बोलू शकत. मी ऋषिकेशला विश्वासात घेणार, विश्वासात घेऊन त्यांना सांगणार की नक्की आता इथे ऐश्वर्याची काय खेळी चालू आहे ते. असं म्हणत मग जानकी घरी येते. ऋषिकेश खूप खुश असतो. जानकी, आज तुझ्यामुळे तुझ्यामुळे तुझ्या कोऑर्डिनेशनमुळे आपण ही स्पर्धा जिंकलोय. जानकी म्हणते, या सगळ्यामध्ये मी तुम्हाला याच्यापुढे सांगितलंय की मी कधीही तुमच्याशी खोटं बोलणार नाही आहे. तेच मला तुम्हाला आज पण मी सा विचार करते की जे काही आहे ते सगळं तुमच्यासमोर मला आणायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश म्हणतो, काय झालंय, पुन्हा त्या ऐश्वर्याने काही खेळी खेळले का? जानकी सांगते, तेच तुम्हाला सांगायचं आहे. ही ऐश्वर्या आपल्या दोघांच्या मध्ये फूट पाडण्यासाठी यापुढे अनेक कारस्थानं करू शकते, म्हणून मला तुम्हाला जी गोष्ट सांगायची आहे ती गोष्ट तुम्ही ऐका. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, बोल काय झालं? यावरती जानकी सांगते, मला अवंतिका भेटली होती. ऐश्वर्याने घर गहाण टाकलेलं आहे, आशीर्वाद बंगला गहाण टाकलाय. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, टाकू दे, त्याच्याशी तुला काय देणं घेणं? यावरती जानकी सांगते, हीच आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. मला या सगळ्यामध्ये इतकंच म्हणायचं आहे की जर का या संधीचा आपण आता फायदा करून घेतला तर तर मात्र या सगळ्यामध्ये आपण एक गोष्ट करू शकतो की की आपण ना या घराचे अर्धे मालक होऊ शकतो. यावरती ऋषिकेश म्हणतो, कशासाठी मालक व्हायचं आहे? मी या पंचवीस लाखातून तुझ्यासाठी नवीन घर उभं करीन. यावरती जानकी सांगते, मला या नवीन घराची अजिबात अपेक्षा नाही आहे. तुम्ही माझ्यासाठी आशीर्वाद बंगल्यामध्ये जागा निर्माण कराल तर तेच महत्त्वाचं आहे. ऋषिकेश जानकीला वचन देतो, ही स्पर्धा काहीही झालं तरी आपणच जिंकणार, आपणच या स्पर्धेमध्ये विजयी होणार आणि तुला मी आशीर्वाद बंगल्यात मोठ्या सन्मानाने घेऊन जाणार. असं म्हटल्यावरती मग मात्र आता जानकी खूपच खुश होते आणि जे काही आता ऋषिकेशकडे तिने मागितलेलं असतं ते सफल होतं. मग ऋषिकेश तिला सांगतो, यासाठी स्पर्धा जिंकल्यावरती मग आपण निश्चय करायचा. आता इकडे ज्याच्याकडून कर्ज घेतलेलं असतं तो माणूस तकाता लावायला लागतो. तो तकाता लावत असतो की लवकरात लवकर आमचं कर्ज फेडा. त्यावरती आता इकडे सारंगकडे काहीही पर्याय नसतो. हातपाय जोडण्यापलीकडे तो आता काही बोलत नसतो. ऐश्वर्या म्हणते, बघा, आम्ही ही स्पर्धा जिंकलो की या स्पर्धेचे पैसे तुम्हाला देणार. यावरती आता सारंग हात सोडतो, प्लीज प्लीज तुम्ही असं आमच्यावरती अविश्वास दाखवू नका. काहीही झालं तरीसुद्धा आम्ही ही स्पर्धा जिंकणार म्हणजे जिंकणार आणि या सगळ्यामध्ये आम्ही तुम्हाला तुमचे पैसे परत देणार. प्लीज आम्हाला थोडा वेळ द्या. यावरती तो माणूस सांगायला लागतो, हे बघा, तुम्ही जर ही स्पर्धा जिंकला नाहीत तर? ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला नायरी लावायची काही गरज नाही आहे. माझे वडील सयाजीराव विखे पाटील आहेत, ते तुम्हाला काही झालं तरी पैसे देतील. यावरती तो सांगायला लागतो, मी सयाजीरावांकडे गेलो होतो, सयाजीरावांनी सांगितलंय आशीर्वाद बंगल्यासाठी दमडा देणार. असं म्हणत सयाजीरावांचं वाक्य जसंच्या तसं आता तो सारंग आणि ऐश्वर्याच्या समोर मांडतो. सारंगच्या तर पायाखालची जमीनच हादरते. म्हणजे ज्या सयाजीरावांवरती एवढा विश्वास ठेवला आणि हे गहाण टाकलं, तेच आता सयाजीराव आपल्या मुळावरती उठलेले आहेत आणि तेच सयाजीराव या सगळ्यामध्ये आपल्यालाच तोंडावरती आपटायला निघालेत. मग मात सारंग सांगतो, काळजी करू नका, मी तुम्हाला पैसे देईन. असं म्हणत सारंगला ते सांगतात, पंचवीस लाख तेव्हा द्याल, पण आत्ता तुम्हाला दोन लाख तरी द्यावे लागतील. असं म्हणत ते सारंगकडे दोन लाखाची मागणी. इकडे ऐश्वर्या घरी येते. घरी आल्यावरती ऐश्वर्या सुमित्राकडे येते. तुम्हाला जर का तुमचं घर वाचवायचं असेल तर दोन लाख रुपये आत्ता सध्या द्या. सुमित्रा म्हणते, मी दोन लाख रुपये कुठून देणार आहे आणि घर वाचवायचं म्हणजे तुम्ही गहाण टाकलेत ना. यावरती ऐश्वर्या सांगते, ते पंचवीस लाख आम्ही जिंकल्यावर देणार आहोत, पण त्यांना आमच्यावरती विश्वास नाही आहे, त्यांना दोन लाख रुपये ॲडव्हान्स पाहिजे. असं म्हटल्यावरती सुमित्रा म्हणते, तुम्ही कर्ज घेतलंय, तुम्ही बघ. यावरती सारंग म्हणतो, वा आई वा, हे सगळं चांगलं केलंस हं तू. आता सुमित्राकडे काहीच पर्याय नाही. सुमित्रा जानकी ऋषिकेशला आता रिक्वेस्ट करून भेटायला बोलवते. देवळामध्ये जानकी ऋषिकेशला ती भेटायला बोलवते आणि ती ऋषिकेशकडे विनंती करते. ऐश्वर्या आणि सारंग यांनी घर गहाण टाकले आणि ते घरावरती पंचवीस लाख रुपये घेतलेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ते जर का हे जिंकले तर आणि तरच ते पंचवीस लाख सोडवू शकतात. यावरती ऋषिकेश चिडतो आणि मग काय तुम्ही आम्हाला हरण्यासाठी सांगायला आलात का सुमित्रा रणदिवे? आपल्या सख्ख्या मुलाला जिंकवायला आलात का? जानकी म्हणते, ऋषिकेश काय बोलताय तुम्ही? यावरती सुमित्रा म्हणते, जानकी बोलू दे त्याला, त्याचीसुद्धा काय चूक आहे ग? मी सुद्धा स्वार्थी हेतूनेच आलेली आहे ना. पण ऋषिकेश तुला वाटतं तो माझा स्वार्थी हेतू नाही आहे. मी या सगळ्यामध्ये तुम्हाला हरायला सांगायला नाही आलेली आहे. मी तुम्हाला हे सांगायला आले की तुम्ही हे जे जिंकाल ना ते पैसे भेडवून आशीर्वाद बंगला सोडवून घ्या. कारण जर का तुम्ही आशीर्वाद बंगला सोडवलात तुम्ही त्याचे ऑफिशियली मालक व्हाल आणि मग या घरामध्ये आता ऋषिकेश आणि जानकी तुमची सत्ता परत येईल. मला असं वाटतंय की तुम्ही या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा हे सगळं सत्ता साम्राज्य आपल्या ताब्यात घ्यावं. मला या ऐश्वर्या आणि सारंग यांच्या राज्यामध्ये घरात राहण्याची सुद्धा इच्छा होत नाही आहे. जी माझी अवस्था आहे तीच अवस्था नानासाहेबांची आहे. नानासाहेबांना सुद्धा या सगळ्यामध्ये आता खूप त्रास होत आहे. जो त्रास ऐश्वर्या सगळ्यांना देते आहे तो त्रास आता आम्हाला सहन होत नाही आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर त्या घराची सत्ता घ्या. यावरती ऋषिकेश काही ऐकायला तयार नसतो. मग आता सुमित्रा म्हणते, मी काय सांगते ते ऐक ना, माझा कोणताही स्वार्थी हेतू नाही आहे. जर का हिने त्या घराची सत्ता सोडली नाही तर ना नानासुद्धा खूप कंटाळले. माझ्यासाठी नाही तरी नानांसाठी तरी तू हा विचार करू शकतोस ना? असं म्हटल्यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी तू काय म्हटली होतीस? जानकीने मला ऑलरेडी सांगितलेलं की हे घर आपण वाचवायचं आहे आणि माझ्या जानकीसाठी मी हे करणार आहे. सुमित्रा रणदिवे तुम्ही म्हणाल म्हणून नाही, असं म्हणत ऋषिकेश सुमित्राला फटकारतो आणि इथे ऐश्वर्याचा डाव उलटा पडतो. ऐश्वर्याला वाटत असतं की सुमित्राला जाऊन आता सुमित्रा तिकडे जाऊन ऋषिकेश जानकीला हरण्यासाठी सांगेल आणि ऐश्वर्याला जिंकवण्याचं हे सगळं करेल. पण सुमित्राने अचानकपणे डाव पलटवत इकडे आता ऐश्वर्याला तोंडघशी पाडलेलं असतं. मग आता सुमित्रा जानकीला घेऊन घरी येते. तोपर्यंत ऋषिकेशने आपल्याकडे असलेले दोन लाख रुपये जे त्यांनी आपल्या व्यवसायासाठी ठेवलेले असतात, बाजार समितीचा अध्यक्ष झाल्यापासून जो नफा त्याला मिळत असतो ते पैसे त्यांनी दोन लाखाचं कर्ज भरलेलं असतं. मग जानकी ज्या वेळेला सुमित्रासोबत घरी येते तेव्हा ऐश्वर्या म्हणते, वा आई वा, तुम्ही तर एका झटक्यात पलटी मारलीत. यावरती आता सुमित्रा सांगते, खबरदार, एक शब्द बोलू नकोस. घर गहाण टाकताना तुम्हाला लाजा विकून खाल्ल्यात तुम्ही आणि आत्ता मला सांगतेस की या सगळ्यामध्ये मी काय केलं? दोन लाख रुपये जे भरायचे होते ना, ते दोन लाख रुपये जानकीने भरलेले आहेत. खबरदार. आणि मी जानकीला ते अधिकार दिलेले आहेत की या सगळ्यामध्ये जर तिने पंचवीस लाख भरले तर पंचवीस लाख भरल्यानंतर सुद्धा ह्या घराची जानकी मालकीण होणार आणि हे सत्य कुणीही नाकारू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र ऐश्वर्या गडबडते. काय बोलताय तुम्ही? सुमित्रा सांगते, जे तू ऐकतेस ना तेच बोलतीये मी. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी या घराचे पैसे भरून जानकी या घरात सन्मानाने येणार. हे घर जानकीचं पण तितकंच होणार आणि मग मग कोणीही जानकीला या घरात येण्यापासून अडवू शकत नाही. ऐश्वर्या, तू पण नाही. खबरदार जर या सगळ्यामध्ये पुन्हा जानकीच्या वाटेला जाण्याचा प्रयत्न केलास. असं म्हणत सुमित्राने आता सगळ्यांच्या समोर पंचवीस लाख भरून जानकी या घराची मेंबर होणार हे डिक्लेअर केलेलं असतं. आता खेळ जिंकून जानकी पंचवीस लाख मिळवणार आणि ती सगळे पैसे भरल्यावर ती आपलं कसं होणार? ऐश्वर्या चांगलीच सटपट. आणि इकडे चौथा, पाचवा असे राऊंड जिंकत जिंकत आता जानकी आणि ऋषिकेश हे टॉपला असतात. म्हणजे जानकी ऋषिकेश यांचे पॉईंट आता चौ पाचव्या राऊंडनंतर तीन पॉईंट जानकी, दोन पॉईंट ऋषिकेश आणि इकडे जानकीचे तीन पॉईंट आणि दोन पॉईंट सारंग आणि ऐश्वर्या. पाच राऊंडचे पाच पॉईंट. त्यानंतर दोन गेम शिल्लक असतात. हे दोन्ही गेम ऐश्वर्याला जिंकायचे असतात. जर ऐश्वर्या हे गेम जिंकली नाही तर ऐश्वर्या हरणार असते. त्याच्यातच आता सहावा राऊंडसुद्धा ज्या वेळेला इकडे सहावा राऊंड इकडे ऋषिकेश जानकी जिंकतात त्यावर त्यांच्या शिक विजयावरती शिक्कामोर्तब होतो. कारण सहाव्या राऊंडमधले ऋषिकेश जानकी जिंकल्यामुळे चार पॉईंट त्यांच्याकडे, दोन पॉईंट ऐश्वर्या सारंग आणि एकच फेरी बाकी. आता कुकारस्थान कुकारस्थान केल्याशिवाय जानकीचा एक पॉईंट मिळणार नाही असा विचार करत आता ऐश्वर्या या सगळ्यामध्ये पेटून उठणार असते. पण त्यात आता सगळ्या स्पर्धा जिंकत ऐश्वर्याचा या वेळेला डाव हाणून पाडत जानकी सातवा सुद्धा राऊंड जिंकणार, पंचवीस लाख मिळवणार, पंचवीस लाख ब्रोकरला देऊन आशीर्वाद बंगल्यामध्ये पार्टनर होणार. आता जानकी आशीर्वाद बंगल्यात कशी एंट्री करते, जानकीची एंट्री आशीर्वाद बंगल्यातली पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात, कमेंट करून नक्कीच कळवा.